नमस्कार मित्रांनो, घरकुलांना आता 50,000 रुपयाचं अतिरिक्त अनुदान मिळणार आहे अशी माहिती ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंनी दिलेली. बऱ्याच दिवसापासून प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जे घरकुल मंजूर होत होतं तर ते घरकुल तेवढ्या पैशांमध्ये बांधलं जात नव्हतं अशी बऱ्याच लोकांची तक्रार होती आणि या घरकुलाची जी रक्कम आहे ती वाढवण्यात यावी अशी लोकांची मागणी होती. परंतु घरकुलांना आता जी 50,000 रुपयाची अतिरिक्त अनुदान मिळणार आहे तर ते कशा पद्धतीने मिळणार आहे, केव्हापासून मिळणार आहे, त्याचबरोबर पूर्ण ही बातमी काय आहे, अपडेट काय, याची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्यासाठी चॅनलवर नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ग्रामीण भागात आता खूप साऱ्या लोकांना घरकुले मंजूर होत आहेत आणि याची जी प्रोसेस आहे ती पूर्ण स्पीडली चालू आहे. पूर्ण फास्ट प्रोसेस ही राज्यात आणि पूर्ण देशात चालू आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ज्या लाभार्थींना घरं मिळत आहेत त्यांचे जे पैसे तेही लवकरात लवकर इन्स्टॉलमेंटमध्ये येत आहे मित्रांनो. म्हणून केंद्र सरकारने ही प्रोसेस पास केलेली. त्यातच आता जे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे तर त्यांनी माहिती दिलेली की प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 50,000 रुपयेपर्यंतचं अतिरिक्त अनुदान राज्य सरकार आता देणार आहे त्या घरकुलांसाठी. तर खरोखर काय ही अपडेट आहे, चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुलांना आता ग्रामीण भागात 50,000चे अतिरिक्त अनुदान मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत निर्णय घेतला असून बजेटमध्येही त्याबाबत तरतूद करण्यात आलेली आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंनी याबाबत माहिती दिलेली आहे. ग्रामीण भागात घरकुलासाठी 2,10,000 रुपयापर्यंतचा निधी मिळणार आहे. अतिरिक्त अनुदानाचा खर्च हा राज्य सरकार उचलणार असल्याचे गोरे यांनी म्हणालेले आहेत. बघा मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी हा जो निर्णय तो घेतलेला आहे आणि त्याचा बजेटमध्येही तरतूद करण्यात आलेली आहे. जेव्हा आता 2025चा बजेट आज सादर होईल महाराष्ट्राचा, तर तेव्हापासून ही जी अतिरिक्त रक्कम ही वाढवण्यात येईल असं जे मंत्री जयकुमार गोरे यांनी याबाबत माहिती दिलेली मित्रांनो. तर आता ग्रामीण भागात जे घरकुल मंजूर असतील तर त्यांना 2,10,000 रुपयेपर्यंतचा निधी मिळणार आहे. अतिरिक्त अनुदानाचा खर्च राज्य सरकार उचलणार असल्याचे गोरे म्हणालेले आहेत. जो अतिरिक्त खर्च आहे तो राज्य सरकार उचलणार आहे. हा जो 50,000चा अतिरिक्त खर्च येईल तर तो राज्य सरकार उचलेल असे जे मंत्री गोरे आहेत, जयकुमार गोरे, तर त्यांनी याबाबत अपडेट दिलेली आहे मित्रांनो. त्यानंतर वर्षभरात 20 लाख घरकुलांचे काम पूर्ण करण्याचा सरकारचा संकल्प असल्याची माहिती ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी दिलेली आहे. प्रत्येकाच्या स्वप्नातलं छान घर उभं राहणार असल्याचेही गोरे म्हणाले. धाराशिव येथील कार्यक्रमात जयकुमार गोरे बोलत होते. पहिल्या टप्प्यातील 10 लाख घरकुलांचा पहिला हप्ता हा अमित शाह यांच्या उपस्थित कालच वितरित झाल्याचे गोरे म्हणाले. बघा, कालच अमित शाह यांनी 10 लाख घरकुलांचा पहिला हप्ता हा वितरित केलेला आहे मित्रांनो. तर आता राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून जी प्रधानमंत्री आवास योजना आहे तर तिला पूर्ण बढ आणि स्पीड देण्यात आलेला आहे. याच्या कामामध्येही आता जे फास्ट प्रोसेस राबवत आहेत मित्रांनो, जेणेकरून ज्यांचे घरकुल मंजूर झालेले आहे तर त्यांचे घरकुल लवकर हे पूर्ण व्हावे. त्यानंतर अजून काय म्हणाले गोरे, तर 45 दिवसात आम्ही 100% घरांना ही मान्यता दिलेली. राज्याला देशातील सर्वात मोठं घरकुलाचं उद्दिष्ट मिळालेलं आहे. 20 लाख घरांचे उद्दिष्ट राज्याला मिळालेले आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी केंद्र सरकारकडे याबाबत पाठपुरावा केला होता, असे जयकुमार गोरे म्हणाले. 100 दिवसांचा जो कार्यक्रम दिला होता त्यामध्ये पहिल्या 45 दिवसात आम्ही 100% घरांना मान्यता दिली आहे. यामध्ये आम्ही 10,34,000 घरांना पहिला हप्ता देखील आपण वितरित केल्या असल्याचे जयकुमार गोरे म्हणाले. येणाऱ्या 15 दिवसात राहिलेल्या 10 लाख घरांना आम्ही हप्ता देऊन काम सुरू करणार असल्याचे गोरे म्हणाले. वर्षभरात आम्ही 20 लाख घरकुले बांधणार असल्याचे जयकुमार गोरे म्हणाले. 100% रिझल्ट यावा असे काम सुरू केले आहे. सगळ्यांना याबाबतच्या सूचना देण्यात आलेल्या असून घरांच्या किमतीमध्ये ग्रामीण भागात वाढ करण्याचा यावी असेही त्यांनी आश्वासन दिले होते. पूर्ण करण्याच्या दिशेने वाटचाल सुरू असल्याची माहिती जयकुमार गोरे यांनी दिलेली. प्रधानमंत्री आवास योजनेचा सरकारच्या सर्वांसाठी घरे या मिशन अंतर्गत शहरी आणि ग्रामीण भागावर लक्ष केंद्रित करून भारतातील घरांची कमतरता दूर करण्याचे लक्ष ठेवण्यात आलेले आहे. मित्रांनो, या कार्यक्रमात मागणी आधारित दृष्टिकोनाचा अवलंबन करतो, ज्या अंतर्गत राज्य केंद्रशासित प्रदेशांच्या विशिष्ट निकषावर आधारित मागणी आणि सर्वेक्षणाद्वारे ओळखल्या गेलेल्या सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी प्रकल्प मंजूर करण्याचा अधिकार दिला जातो. मित्रांनो, तर प्रधानमंत्री योजनेअंतर्गत राज्य सरकार आणि केंद्र सरकार आता 20 लाख घरांचं टार्गेट हे ते 2025 पर्यंत पूर्ण करणार असून असे जे मंत्री जयकुमार गोरे त्यांनी माहिती दिलेली आहे मित्रांनो. तर आता जे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांना वाढ, तर आता ग्रामीण भागात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जेवढेही घरं मंजूर होत होते तर त्यांच्यामध्ये 50,000 रुपयाची वाढ ही कदाचित आता 2025चा बजेट सादर झाल्यानंतर होऊ शकते मित्रांनो. याचा ऑफिशियल GR आला तर मी नक्की आपल्या चॅनलवर तशी अपडेट घेऊन येईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब.